हे गाईज, तर मी केलेली आहे शॉपिंग आणि शॉपिंगमध्ये मी काय खरेदी केलेलं आहे तर चला तर मग आपण बघूयात. तर सर्वात आधी मी खरेदी केलेलं आहे स्वेटर. तर आता थंडीचे दिवस पण खूप आलेले आहेत आणि थंडी पण खूप पडलेली आहे, त्यामुळे मी स्वेटर खरेदी केलेला आहे. पाहू शकता कलर पण खूप छान आहे आणि मला सूट पण होत होतं माझ्या चेहऱ्याला. माझ्याकडं होतं ऑलरेडी, पण ते थोडं लहान पडत होतं आता प्रेग्नन्सीमुळे, वजन वाढल्यामुळे. आणि मग नंतर मी खरेदी केलेलं आहे हे जर्किंग माझ्या मिस्टरांसाठी. असं काही नाही, मी पण घालते कधीमधी, ते माझ्या मनावरती आहे. आणि नंतरून मी ही कॅप खरेदी केलेली आहे. ही कॅप येतच नव्हती मला, माझ्या मानामधून जातच नव्हती. मी प्रयत्न केला खूप, पण येतच नव्हती. तसं तर मी दोन घेतल्या होत्या, बघूया दुसरी ट्राय करून. ही वाली बघते मी ट्राय करून, मला येते की नाही ते. हा कलर खूप छान आहे, मला आवडलेला पण आहे कलर. आणि ही आलेली आहे मला, खूप छान दिसत आहे, माझ्या चेहऱ्याला सूट होत आहे. बघू शकता मी पोज देत आहे, खूप छान कलर आहे. आता ती वाली मला परत करावं लागेल, कारण काही येतच नाही तर तिला ठेवून तरी काय उपयोग नाही तिचा. तर मला आज रिटर्न करावं लागेल. आणि नंतर मी खरेदी केलेलं आहे हे स्लीपर, दोन जोड माझ्याकडे होत्या, पण मी घेतलेले आहे असंच. नंतर मी घेतलेले आहे ही वाली रुमाल, खूप छान आहे, बघू शकता तुम्ही, मौसूद अशी मखमली ही वाली खूप छान आहे, मला खूप आवडली, त्यामुळे मी तीन घेतलेले आहेत अशाच, एकदम सॉफ्ट अशी. हा एक कलर घेतलेला आहे. आणि हा वाला एक कलर घेतलेला आहे. हा वाला आरोहीला दिलेला आहे मी, तिला आवडल्यामुळे. आणि ही वाली माझ्या मिस्टरांसाठी घेतलेली आहे, त्यांच्याकडे आहे, ते वापरत पण नाहीत व्हाईटवाली, पण मी घेतलेली आहे, बघूयात वापरतात की नाही ते. आणि ही घेतलेली आहेत सॉक्स. तर थंडीचे दिवस येत आहेत आणि सॉक्स तर लागणारच, त्यामुळे मी हे तीन जोड घेतलेले आहेत सॉक्सांचे. आणि मग हे घेतलेलं आहे मी स्टॉल, खूप छान आहे स्टॉल, कलर पण खूप छान आहे आणि मऊ असं मौसूद आहे, एकदम मखमली असं, एकदम सॉफ्ट असं. मी ट्राय पण केलेलं आहे, माझ्या चेहऱ्याला सूट होते, थोडंफार होते, तेवढं नाही होत कलर, पण खूप छान आहे मौसूद असं. माझ्याकडे होते ऑलरेडी तीन चार, तरी पण मी घेतलेलं आहे. मला आवडलं आणि मी ते घेणार नाही असं कधीच होऊ शकत नाही. आणि हा एक स्टॉल घेतलेला आहे, हा पण खूप छान आहे. बाहेर फिरण्यासाठी गेलं तर, मॉलला वगैरे गेलं तर हेच चालतात आता, असेच घेतात मुली पण, म्हणून मी पण घेतलेला आहे हा वाला. खूप छान दिसत होता, मी ट्राय करून बघितले, छान वाटत होता, माझा चेहरा मॅच होत होता त्यामध्ये. खूप छान आहे हा पण मऊसूद असा. आणि नंतरून मी घेतलेलं आहे थोडंसं मेकअपचं सामान. हे वाले दोन रब्बल, एक ब्लॅकवाला आणि एक व्हाईटवाला, खूप छान आहेत हे पण डेली यूजसाठी म्हणून. आणि मी घेतलेलं आहे क्लेचर. बाहेर जावं आणि मेकअपचं सामान माझ्या घरी येऊ नये असं कधीच होत नाही, कारण का मला खूप आवड आहे अशा छोट्या मोठ्या गोष्टींची, म्हणून मी घेत राहते नेहमी. हा वाला क्लेचर पण खूप छान आहे ब्लू कलरचा, आणि हा वाला पण आहे, हा पण खूप छान आहे. हे दोन्ही पण छान आहेत. अजून एक घेतलेला आहे हा छोटावाला, हा पण खूप छान आहे. हे लिप बाम आता होठ खूप फाटतात ना थंडीमुळं, त्यामुळं घेतलेलं आहे. आणि हे छोटे छोटे क्लेचर खूप छान आहेत, बघू शकता तुम्ही, खूप क्यूट आहेत, छान पण आहेत. आणि मग ही लिपस्टिक घेतलेली आहे छोटीवाली, मला खूप आवडली. माझ्याकडे तर आहेत ऑलरेडी भरपूर, पण ही वाली खूप छान होती आणि रेड कलर माझा सर्वात फेवरेट आहे ना, म्हणून घेतलेली आहे. तर ही झालेली आहे माझी छोटी मोठी शॉपिंग. तर भेटूयात पुढील ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.